नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आम्ही चाललो क्रॉफर्ड मार्केटला. मी आणि माझा मित्र अविनाश आणि एक मित्र आहे सोबत. सो गणपती डेकोरेशनसाठी थोडं सामान लागणार आहे, ते घेण्यासाठी आम्ही चाललो. आता आम्ही चर्चगेट स्टेशनपासून टॅक्सीमध्ये बसलो आहे क्रॉफर्ड मार्केटला जाण्यासाठी. तर आता आम्ही आलो आहे पूर्ण मार्केटला. तर आता इकडनं स्टार्ट करूया. आज क्राऊड नाही, मिडल दिवस आहे म्हणून. जोडी 250ला जोडी आहे ही. चांगली वाटते. आणि ते 100ला 5 पीस आहेत ते वाले तोरण. घंटी घंटी 100ला 5 पीस. आता आम्ही क्रॉफर्ड मार्केटला कपड्यांचा मार्केट आहे मागच्या साईडला, तिकडे आलोय डेकोरेशनसाठी. आता कपडे बघतोय जे पाहिजे ते. कसा आहे रे अभि? तो दाखवला तो आहे.
तो 150 रुपये आहे. हा 60 रुपये, हा 80 रुपये, तो 60 रुपये. हा बघ, आपण चांगला आहे.
हो आला.
हो हो.
150 रुपये मीटर.
पणा भी मोठा आहे.
ओके, चांगलं आहे.
काय बोलतो? चालेल ना?
कसा मीटर आहे आता? 125. 313ला आम्हाला 2.5 मीटर कपडा भेटला. लाईटीच्या मार्केटला जाऊन लाईटी बघूया. ही वाली आम्ही घेतले, आम्हाला 300 रुपयेला भेटले. 16 पीस आहेत त्याच्यात. बाकी अजून एक रॉबर्टवाली होती, ती 700ला होती. ती आता कुठे ठेवले काय माहिती. कशी हवी? 200 रुपये आणि ही 500 रुपये.
आमची अर्धी शॉपिंग होती ती झाली आहे. लास्ट इयरचं जे सामान होतं तेच आम्ही यूज करणार आहे त्याही टायमाला, कारण की सगळं चांगलं मटेरियल आहे. स्पंज घेतले आहेत, बाकी लाईटिंग आणि ऑल सगळं बॅगेत आहे. तर मग आता जाऊ आम्ही विरारला, शांतपणे ट्रेनमध्ये झोपून जाऊ. तर आता आम्ही आमचा जो सुमित मित्र आहे त्याच्या इथे आलो, त्याच्या कंपनीच्या इथे नायगावला. डेकोरेशनचं बाकीचं सामान आमचं तर हेच होतं. पुठ्ठ्याने आम्हाला थोडे पुठ्ठ्यांचे खांबसारखं पाहिजे होतं, तर ते घेण्यासाठी आम्ही इथे आलो सुमितच्या इथे. हे सगळं आम्हाला मार्केटला घेता आलं नसतं, ते आम्ही इकडे घेतो. आणि तो काय सुमित तिकडे बाई ज्या मेहनत घेतोय, ऑलमोस्ट त्याने सगळेच पुट्टे काढायला लावले सगळ्यांना आणि कापून द्यायला लावले. काही धबधबा यायचा इथे.
या वर्षीचं डेकोरेशन.
आता आम्ही परागच्या घरी आलो. फायनली डेकोरेशनला आम्ही चालू करतोय. डेकोरेशन काय आहे ते तर मी तुम्हाला नाही सांगणार, बट आम्ही ऑलमोस्ट सगळं सामान घेऊन आलो. मगाशी नायगाववरनं पुठ्ठे आणले, आता तो रद्दी घेऊन आला आणि ह्या लाकड्या ज्या आम्हाला लागणार आहे आणि डेकोरेशन इथे आम्ही करणार आहे त्याचं. ॲक्च्युली आम्ही 5 वाजताच घरी आलेलो, मग त्याच्यानंतर घरी जाऊन फ्रेश झालो, जिमला गेलो, मग जिमवरनं थोडा नाश्ता केला आणि मग आता इकडे आलो. तर हा ब्लॉगचा एंड आहे, पण मी BTS बनवणार आहे रीलसाठी आणि मग फायनल कसा आमचं हे झालं आहे ते दाखवणार आहे डेकोरेशन. तर चला बाय.
हे कसं चालू करतो पॅनासॉनिकचं?